Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता आठवीचा मराठी या विषय बघत आहोत. यामधली चौथी ही जी कविता आहे नव्या युगाचे गाणे, या कवितेचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे आपल्याला इथून पुढचे सगळे धडे, कविता याचे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा, कारण स्वाध्यायामध्ये विचारलेले सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी मस्त, छान आणि तुमच्या लक्षात राहतील अशी परफेक्ट दिलेली आहेत. सो व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तसेच तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा नक्की शेअर करा. तर चला आपण आता यातला पहिला प्रश्न बघूयात. हे केव्हा घडेल ते लिहा. त्यातील प्रश्न अ, दिव्य क्रांती. याचं उत्तर आहे विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. आ, शून्यामधून विश्व उभारेल. हे केव्हा घडेल? याचं उत्तर भव्य जिद्द असेल तेव्हा शून्यातून विश्व उभारेल. ई, दुबळेपणाचा शेवट केव्हा होईल? तर याचं उत्तर नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. प्रश्न दुसरा, खालील चौकटीतील घटनांचा पद्याधारे योग्य क्रम लावा. इथे बघा, या चौकटीमध्ये आपल्याला दिलेले आहेत उत्कर्षांचा अन प्रगतीचा मार्ग दिसला, विज्ञानाचा प्रकाश आला, क्रांती घडली, हृदयातील अशांततेचा वणवा विझला, नैराश्य नष्ट झाले. तर याचा योग्य क्रम आपण उत्तर बघणार आहोत. चला तर याचं उत्तर पहिला, विज्ञानाचा प्रकाश आला, क्रांती घडली, हृदयातील अशांततेचा वणवा विझला, उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला आणि नैराश्य नष्ट झाले. तर अशा प्रकारे आपण याचा योग्य क्रम लावलेला आहे.
प्रश्न तिसरा, खालील अर्थांच्या ओळी शोधा. अ, माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. तर त्याचं उत्तर, शून्यातून विश्व उभारू, जिद्द असे भव्य. तर ही ती ओळ आहे. आ, माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात. उत्तर, नसानसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती. तर या ओळीतून हा अर्थ निघतो. प्रश्न चौथा, तक्ता पूर्ण करा. त्यामध्ये कवीला नको असणाऱ्या गोष्टी, विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी. कवीला नको असणाऱ्या गोष्टी कोणत्या बघा. नैराश्य, दुबळेपणा, खिन्नता आणि दीनता या कवीला नको असणाऱ्या गोष्टी आहेत. तर विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी आहेत नवी आशा, नवी चेतना आणि दिव्य क्रांती. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. याच्यामध्ये प्रश्न अ, नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो. या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. तर याचं उत्तर, नवसूर्य पहा उगवतो. सूर्योदय झाल्याने जसा अंधार नाहीसा होतो तसा विज्ञानरूपी सूर्यामुळे मानवी जीवनातील अंधार दूर झाला आहे. नवनवीन शोध लागत आहेत, जसे की संगणक, विज्ञान यामुळे जग अगदी जवळ आले आहे.
पुढे संघर्ष पहा बहरतो मध्ये पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे, मृत्यू पावत असे. विज्ञानामुळे माणसाने प्लेग, कॉलरा असे रोग नष्ट केले. शीघ्र वाहनांच्या सोयीमुळे दुष्काळग्रस्तांना मदत मिळते. या सर्व प्राणहरक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. प्रश्न आ, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. तर चला आपण याचं उत्तर बघूयात. विज्ञानामुळे दिव्य क्रांती घडेल, नवयुग निर्माण होईल, आपण शून्यातून विश्व उभारू, आपला उत्कर्ष होईल, आपण प्रगती करू, निराशा नष्ट होऊन नवे तेज येईल, दुबळेपणा जाऊन नवी चेतना येईल, उत्कर्ष झळकेल, संघर्ष बहरेल, जोश उसळून चित्रात नव्या आशा फुलतील. अशा कवितेतून कवीचा आशावाद स्पष्ट झाला आहे. किंवा या ठिकाणी आपण अशा प्रकारे कवितेतून कवीचा आशावाद स्पष्ट झाला आहे. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा भाग आपण बघणार आहोत जो खूपच इंटरेस्टिंग आहे. खेळूया शब्दांशी. त्यातील अ, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा आणि त्याचं उत्तर. पुढती क्रांती, विझला दिसला, ज्वाला माला, उगवतो झळकतो बहरतो, दिव्य भव्य, गेले आले, चित्ती पुढती. तर अशा प्रकारे आपण हे यमक जुळणारे शब्दांच्या जोड्या शोधल्या आहेत आणि व्यवस्थित लिहिलेल्या आहेत.
तर आता विद्यार्थ्यांनो प्रश्न आ, खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. त्यामध्ये पहिला उजेड, तर कवितेमध्ये त्यासाठी समानार्थी शब्द दिलेला आहे प्रकाश. दुसरा आहे रस्ता, तर कवितेमध्ये त्यासाठी समानार्थी शब्द दिलेला आहे मार्ग. तिसरा तेज, तर त्याला शब्द आहे प्रभा. आणि चौथा आहे उत्साहासाठी शब्द दिलेला आहे जोश. आता विद्यार्थ्यांनो एक प्रकल्प दिलेला आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवनवीन साधनांची भर पडली आहे, त्याचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा. त्यामध्ये क्षेत्र आणि या क्षेत्रातील नवनवीन साधने. तर पहिला बांधकाम, बांधकामाशी नवनवीन साधने आहेत concrete machine, drill machine, cutter. शिक्षणाशी रिलेटेड साधनं आहेत ई लर्निंग, संगणक, स्मार्ट बोर्ड आहे. त्यानंतर वैद्यकीय मध्ये CT scan, MRI machine आहेत. हवामानशास्त्रज्ञ संबंधी आहेत, भूकंपमापक यंत्र, जलमापक यंत्र आहे. कृषीशी रिलेटेड आहे ट्रॅक्टर, फवारणी मशीन. मनोरंजनाशी रिलेटेड आहेत साधने मोबाईल, दूरदर्शन, संगणक. त्यानंतर खगोलशास्त्राशी रिलेटेड आहेत दुर्बीण आणि संरक्षणशास्त्राशी मशीन गन, परमाणु अस्त्र. तर अशा प्रकारे हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण केलेला आहे आपण. तर विद्यार्थ्यांनो, या कवितेचा हा जो स्वाध्याय होता हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.